मुंबई दगडी चाळीची ओढ, गुन्हेगारीची कहाणी आणि आता राजकारणाच्या रणाचा मैदान. 17 वर्षांची शिक्षा भोगल्यानंतर डॅडीचा अधिराज्य संपलं की काय असं वाटत असताना सुद्धा वारसा पुन्हा राजकारणाच्या रांगोळीत, राजकारणाच्या मैदानात पुन्हा उभा राहतोय असं या ठिकाणी नक्कीच वाटतंय. थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊया आपण. अरुण गुलाब गवळी, डॅडी म्हणून ज्यांना सर्वजण ओळखतात, त्यांचा प्रभाव भायखळा, परेल आणि सात रस्ता या गुन्हेगारी नेटवर्कशी त्यांचा जोडलेला गेलेला आहे. रामा नाईकच्या मृत्यूनंतर त्या कंपनीवरती त्यांचा पूर्ण प्रभाव त्या ठिकाणी स्थापन झाला. 2004 मध्ये त्यांनी अखिल भारतीय सेना या पक्षाची स्थापना केली आणि चिंचपोकळीतून ते उभे राहिले आणि विधानसभेमध्ये जिंकून सुद्धा आले. त्याच्यानंतर अनेक गुन्हे, अनेक खटले, ते विशेषतः शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येप्रकरणी 2012 मध्ये त्यांना दोषी ठरवण्यात आले आणि ती आजीवन शिक्षा त्या ठिकाणी त्यांना सुनावण्यात आली. पण त्यांना सर्वोच्च न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केला आणि ते नागपूरच्या तुरुंगातून त्यांची सुटका झाली. जेव्हा डॅडीची सुटका झाली तेव्हा भायखळा त्या परिसरामध्ये जल्लोष करण्यात आला, त्यांचे स्वागत सत्कार त्या ठिकाणी करण्यात आले आणि गवळी यांनी त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी सांगितलं की मी थेट निवडणूक लढवणार नाही. ते वापस आल्यामुळे त्यांच्या पक्षाला एक नवसंजीवनी मिळालेली आहे असा अंदाज राजकीय वर्तुळात सुद्धा करण्यात येत आहे. विधानसभेचे स्पीकर राहुल नार्वेकर यांच्याशी सुद्धा त्यांनी चर्चा केलेली आहे आणि गीता गवळी यांच्याबाबत सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आणि ABS पक्षाला समर्थन द्यावं असं सुद्धा त्यांनी राहुल नार्वेकर यांच्याशी चर्चा केलेली आहे. महत्वाचं म्हणजे त्यांच्या मुलींची राजकारणामध्ये सक्रिय या ठिकाणी उभारणी होणार आहे, त्यांचं साम्राज्य त्या ठिकाणी पसरण्याची शक्यता इथे वर्तवण्यात येऊ शकते. गीता गवळी माजी नगरसेवक आहेत आणि ABS जो पक्ष आहे या पक्षाचे ते अनुभवी चेहरा आहेत आणि त्याचबरोबर ते नेतृत्व सुद्धा त्यांनी केलेलं आहे. तर त्यांना भाजप, शिवसेना यांच्याकडनं तिकीट मिळण्याची सुद्धा शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. 2024 मध्ये यांनी शिवसेना उबाठा यासोबत चर्चा केली होती. त्यांनी भायखळा किंवा भायखळा क्षेत्रातून विधानसभा निवडणूक सुद्धा लढवलेली आहे. राजकीय विश्लेषक म्हणतात की गीता गवळी हे मराठी मतदारांमध्ये विश्वासार्ह चेहरा आहे आणि त्यामुळेच ABS ला निवडणुकीत स्थान मिळू शकते. दुसरी मुलगी त्यांची योगिता गवळी ह्या देखील सक्रिय झाल्या आहेत. चर्चा आहे की त्या BMC निवडणुकीत उतरू शकतात. काही त्यांचे जे प्रमुख वार्ड आहेत त्या वार्डांमधून ते त्या ठिकाणी उभे राहतात. आता आव्हानं कोणती ते समजून घेणं गरजेचं आहे की या पक्ष ABS पक्ष आर्थिक संघटनात्मकदृष्ट्या दीर्घकाळ सक्रिय राहिलेला नाही, त्यामुळे पुनरुज्जीवनाची जी खडतर काम आहे करावं लागणार आहे. म्हणजे पारंपरिक जे पक्ष आहेत, जे जुने पक्ष आहेत, शिवसेना असेल, भाजपा असेल, या सगळ्या पक्षांशी त्यांची थेट त्या ठिकाणी लढत होणार आहे. म्हणजे दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट म्हणजे कायदेशीर अडचणी सुद्धा आहेत. गवळी जरी आज जामिनावर सुटले असले तरी त्यांचे अनेक प्रकरणं, अनेक खटले ते प्रलंबित आहेत. पुन्हा त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप किंवा अजून बरंच काही त्या ठिकाणी होऊ शकतं.
आता मतदारसंघाचा अंदाज जर घेतला तर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले व्यक्ती राजकारणात यावेत हे स्वीकार्य होईल का, हा एक त्या ठिकाणी प्रश्न आहे. म्हणजे सामाजिक आणि नैतिक चर्चा तितकीच तीव्र त्या ठिकाणी झालेली असणार आहे की डॅडी जरी मैदानात उतरले नसले तरी पडद्यामागून त्यांचा प्रभाव, त्यांचं कौशल्य, त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी चालू असणार आहे आणि हा निर्णय त्यांच्या राजकीय भविष्यावरती परिणाम करणार हे मात्र तेवढंच खरं आहे. मित्र हो, मुंबईचा रण हा बदलू लागला आहे. डॅडी मैदानात नाहीत, पण त्यांचा प्रभाव, त्यांची छाया राजकारणावर निसंशय आहे. गीता, योगिता या नावांनी मुंबईची सत्ता लढतील, परंतु प्रश्न हा आहे की लोकांची ओळख कोणाशी होते? गुन्हेगारीच्या इतिहासाशी की सामाजिक न्यायाच्या आशेने, हा एक उभा राहणारा प्रश्न आहे. 31 जानेवारी 2026ला जे डेडलाईन येत आहे आणि यामध्ये गवळीचं नाव घेणाऱ्या या रणामध्ये त्यांचा रोल, त्यांचा प्रभाव तो किती महत्वाचा आहे, किती धोकादायक आहे हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे, बाकी आहे. आज इथंच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
Rolling slow. Yeah. The